उद्योजक आपण बघितलं की एक एम्प्लॉई तयार होण्यासाठी वयाचे 25 वयापर्यंत आपल्याला एज्युकेशन घ्यावं लागतं कोणत्याही प्रकारची नोकरी करण्यासाठी. जर नोकर बनण्यासाठी 25 वर्षापर्यंत आपल्याला ट्रेनिंग घ्यावं लागते, तर आपल्याला उद्योजक व्हायला निश्चित जास्त ट्रेनिंग घ्यावं लागते. त्यामुळं ज्यांना कोणाला उद्योजक होण्याची इच्छा आहे, ज्यांना कोणाला बिझनेस करण्याची इच्छा आहे, 1 अन 2 वर्षामध्ये बिझनेसमॅन तयार होत नाही. त्यासाठी सातत्य, चिकाटी, ट्रेनिंग, या संयम, या सर्व गोष्टींची आवश्यकता आहे. त्यामुळं तुम्ही या शिकत असतानाच या तुमच्या विद्यार्थी दशेतच ट्रेनिंग तुम्ही या बिझनेसची संबंधित घेतली पाहिजे. जे काही आज टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, यावर अनेक लोकांचे, अनुभवी लोकांचे व्हिडिओज आहेत, इंडस्ट्रीची बरीच माहिती आहे, तर तुम्ही ती आत्तापासूनच ऑनलाईन स्वरूपात घेतली गेली पाहिजे. आपण सोशल मीडियाचा वापर इतर टाइमपास करण्यासाठी करतो, इतर दुसऱ्या गोष्टीसाठी करतो, तर तसं न करता आपण सोशल मीडियाचा वापर, आपण जो काही बिझनेस करणार आहेत, मोठमोठे व्याख्याते आहेत, मोठमोठे बिझनेसमन आहेत, तर ते या तुम्हाला इतरभूत माहिती अगदी उद्योग उभारणीच्या टप्प्यापासून ते प्रोडक्ट तुमचं मार्केटमध्ये मार्केटिंग कशी करायची इथपर्यंत सर्व माहिती त्यामध्ये अवेलेबल आहे. आपल्या हातामध्ये हा जो फोन आहे याचा वापर तुम्ही चांगल्या कामासाठी केला पाहिजे या मताचा मी आहे. त्यानंतर.